का ऐ, आज सकाळपासून तुमचं नुसतं थोबाड असं फुगल्यावानी का बरं आज? हा?
हा.
थोबाड आज नुसतं फुगल्यावानी तुमचं सकाळपासून बघते.
काय नाही.
काय झालं ते तरी सांग.
ते ना, ते शेजारी आहे ना, त्यांच्या घरी आहे ना जात नको जाऊ, तुला सांगते मी नीट. त्यांच्या घरी ना जायचंच बंद करतो आता.
आता काय केलं त्यांचं शेजारच्यांचं?
तीनदा तीनदा त्यांच्या घरात जाते, हे करायला ते करायला.
पण काय केलं त्यांनी आता? मी जाते ना, त्याचा तुम्हाला काय त्रास आहे?
काय केलं माहिती आहे का त्यांनी आज?
काय केलं?
मी गावात होतो.
हा.
गावात गेलतो ना मी सकाळी, दुपारी 10-11 वाजता.
मग?
हा, त्याच्यानंतर मग त्यांनी काय मला फोन केला, त्या मावशीने फोन केला मला, म्हणे तुम्ही गावात आहे ना, तर आज आहे ना दीदीचा बड्डे आहे, तुम्ही केक घेऊन या येताना.
हम्म. मग? हम्म. मग काय झालं? सांगितलं तर काम?
काम सांगितलं त्याचं काय नाही झालं, तो विषय नव्हता काही.
मग?
मग केक घ्यायला गेलो ते केक शॉपमध्ये, केक घेतला.
हम्म.
ते म्हणे घरी आल्यावर पैसे देते. मग पैसे पण होते, देणार होतो मी.
हम्म.
आणि त्यांना म्हटलं, त्यांना गल्लीच त्या पोरीला सगळे दीदी दीदी म्हणते.
हम्म.
हां, मग ते केकवाल्याने विचारलं त्या पोरीचं नाव काय.
हम्म.
मग मी केक त्यांना फोन केला तिच्या आईला, तिला म्हटलं त्या आपल्या दीदीचं नाव काय?
हम्म.
ते म्हणे कृती.
मग मग कृतीच नाव आहे ना, मग काय सांगणार आहे ते?
अगं पण ते केकवाल्याने कृती सांगितलं होतं ना, त्याने कुत्री टाकलं, त्याच्यात माझी काय चूक आहे मग?
अरे मुझे चक्कर आने लग गया अब.
कृती म्हणता तरी येतं का? कृती म्हणता कुत्रच ऐकू येतं ना.
हे उकेल डोक्याची.
हाणलं बिनलं का मग? मारलं का त्यांनी? बरं झालं मारलं बिरलं नाही. त्यात तुमची चुकी आहे ना, मग माझं कशाला बंद करता शेजारणीकडे जायचं?
हे उकेल डोक्याची.
हा.
निघाय तू.
कृती म्हणता येत नाही तुम्ही म्हणा बरं परत एकदा.
कृती शेखर.